चिनू काय खाते बेटा? मिरची?
बोक्या मिरची ती तिखट लागल ना.
<laughs>
मग कुठे गेली मिरची?
कुठे गेली चिनू मिरची? मम्मीने बनवलंय आज जेवणामध्ये मुगाची आमटी, म्हणजे अख्खी मूंग, कारलं आहे एकदम शेंगदाण्याच्या कुटातलं भरलेलं, काकडी, पोळी आणि भात. मम्मीने ही भाजी बनवली आहे, मुगाची उसळ ही, आणि ती इतकी टेस्टी लागतीये. काय टाकलंय मम्मी तू याच्यात?
कांदा ते सगळं वाटण वाटलं, लसूण, कांदा
कसला कसला वाटण मम्मी?
कांदा आणि ते थोडेसे मूग शिजाडून घेतले हे आणि लसूण, अद्रक आणि जिरं हे वाटून घेतलं.
हम्म
मग ते करपून घेतलं, ते लक्की मसाला आणि ते सगळं टाकलं, लाल मिरची टाकली, गरम मसाला टाकला आणि ती भाजी टाकून दिली. झाली भाजी.
एक नंबर मम्मी, एक नंबर. हॅलो नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आम्ही चाललोय पवननगरला. छोटे मोठे काम आहे, चिनूला ड्रेस घ्यायचा आहे, मम्मीने त्यांना आयब्रो करायला जायचं आहे, सटी गुफाला जायचं आहे. तर ह्या सगळ्या कामं करायला आम्ही पवननगरला चाललो आहे, कारण तिथेच सगळं भेटतं आणि तो आमचा ओळखीचा एरिया आहे म्हणून. सो आज मी ते सगळं तुमच्यासोबत शेअर करणार आहे. काय मस्त सीन आहे. चिनू मम्मी जवळ आहे, मी एकदम फ्री फिरते. <laughs> पवननगरचा एरिया अजून काही एवढं ओपन झालेलं नाहीये.
हा का?
हे अशी माझ्या मम्मीच्या ओळखीचे निघतात कुठे पण.
तुला त्या
<laughs> आम्ही आता ह्या दुकानात चाललोय. चिनू, चिनू कशी दिसते? आ अच्छा. हो, हो, इकडे बघा, इकडे बघा, फोटो काढते मी. ओके,
छोटा आला घे, चांगला छोटा.
वेगळे प्रिंट्स आहेत, एकदम मस्त फ्रॉक्स आहेत. किती क्यूट असतात ना मुलींचे फ्रॉक्स. चिनू, चिनू फ्रॉक आवडला नाही मम्मा? मला फक्त कॅपची नॉड आवडली आहे. चिनूला तर थोडे लांब हातांचे कपडे घेतोय, कारण सगळे तिचे शॉर्ट स्लीव्हच आहे, मोठे नाहीच आहेत. तर म्हटलं लांब हातांचे घेऊन बघू. चिनूचं बघा काय चालू आहे. चिनू झोपू येते बाबा, झोपू येते माझ्या बाबूला. चला आपण बसू तिथे. तर आता आमची शॉपिंग ऑलमोस्ट डन झालेली आहे. फक्त माझी थोडीशी ज्वेलरी बाकी आहे, छोट्या मोठ्या गोष्टी बाकी आहे. चिनूची मेन शॉपिंग होती ती झाली आहे. आणि मम्मी सटी वळायला गेली होती आणि पणती त्याच्यासोबत ओवणार होती, पण का काय झालं मम्मी?
करपाळी होती.
हा, पण ती आमची थोडी, मला वाटतच होतं पण मम्मीला वळायची होती म्हणून मम्मी घेऊन गेली होती. पण आता ठीक आहे, आम्ही त्याच्यात पान ओवून घेऊ, पण ते थोडं नंतर आता, कारण आमच्या घरापासून पवननगर आता बऱ्यापैकी दूर आहे, तर ते काम राहून गेलं. आणि आता मम्मी ते आले आयब्रो करायला, तर ते सगळं झाल्यावर आता आम्ही घरी जाणार आहोत. आणि चिनू झोपली आहे. उफ, या सिडकोच्या गल्ल्या.
आधी ना माझी मावशी इथेच राहायची सिडकोत, तर इथे येणं नेहमी व्हायचं आल्यावर. पण आता मावशी पाथर्डी फाट्याला शिफ्ट झाल्यामुळे आम्हाला काही येणं होत नाही. हे पवननगरचं ओजी मार्केट. कोणी ह्या भागातलं असेल तर मला नक्की कमेंट करा. मम्मी इथे चल. मार्केटमध्ये आलो आणि भेळभत्ता नाही घेतला असं तर कधी होणार नाही, तर तोच मम्मी घेत होती. आणि ह्या कांदे आणि मिरचीमुळे जास्तच टेस्ट येते त्याला. मम्मी शेव का घेतली?
चला,
ओके, आता आमची सगळी शॉपिंग झालेली आहे आणि सगळी नाही म्हणजे बऱ्याच गोष्टी बाकी दोन चार, पण आता बऱ्यापैकी आम्ही थकलोय, म्हणून मग आता मग ओम आणि पप्पांना घ्यायला बोलवलं आणि आता आम्ही फायनली घरी चाललोय.
तुझे आता नंतर येणार आहे अजून. तिचं ते बाकी आहे ना करायचं. एक
तर भेटूया घरी. माझं एक पार्सल आलेलं होतं जे मला रिसीव्ह नव्हतं झालं. मग मी यांना म्हटलं की नाही आलंय ते, तर ते बोलले वॉचमन काकांकडे ठेवलंय. तर रात्रीचे दहा वाजलेत आणि आता आम्ही ते पार्सल घ्यायला चाललोय, नाही तर ते त्यांच्याच जवळ राहून गेलं असतं. पार्सल म्हणजे काय, ट्रायपॉड आहे जो ब्लॉगिंगसाठी मला लागत होता. आणि चिनू बघा किती खुश आहे. चिनू, चिनू, आ चिनू तर आमचं लय खुश असतं बाहेर जायचं म्हटलं की ना बाबा. काका एक पार्सल होतं का माझं? घुमरे, thank you. नाही नाही हे हा हे पण आहे आणि हे पण आहे. Thank you. Okay thank you. अरे बापरे,
आता झाली ना ती मोठी. ए नौटंकी.
चिन्नूला बघायला बघा.
ओय ओय ओय, असली असली.
तरी पण आहे का? हस ना थोडी शेवटी काय बघा ते घरी दिसतंय.
चिनू भरपूर लोक दिसतात ना, हसलं थोडस.
घरी तर नाही कंटिन्यू तिच्या तिच्या हसत होते. असं एकच बोटाचं सेकंड आता सोडणार नाही तो बोट.
अगं मग तिच्या आता एवढा सेकंड आहे तो.
नाही सोडणार.
चिनू, हा आजीची डायरेक्ट गालच
बापरे.
धरून घेत होती मी डायरेक्ट. आजीच्या गावाला
गुबरे गुबरे गाल आजीचे.
बोलू नको म्हणे.
ओ नाही,
No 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 no.
कोणी कोणी हम्म, काय वाजते तुला?
रडायचं नाही.
चल
हम्म.
समजतं का?
चिमणी.
जाते का दीदीकडे जाते?
तिला
घे पूजा पूजा घे पूजा घे.
नाही, घे घे घे.
चाल बेटा,
कुठे कुठे? वो बापरे, बाहेर बाहेर.
असेच करते ती अंगडा बघून जरा.
हा,
हम्म.
चला बस.
Bye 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 कर.
चिमणी,
Bye bye.
ए चिमणी, ए छकुली.
फ्लँकीज दे.
काकूंनी नवीन नाव ठेवलं काय काकू?
काकूंना.
छकुली. छक्की. आधी छक्कीच नाही, छके ए छक्की
नाही, म्हणजे जुनं नाव आहे ते छकी.
छक्की छकुली, युनिव्हर्सल नेम.
तिला ते पाहिजे लाल टमाटर.
छकुली एवढं कोणी उद्देशी बोलत नाही चकली.
ऐकते माहिती कधी आहा टमाटर मुळे.
टमाटर बडे मजेदार, मला खूप आवडतं ते.
लाल टमाटर.
का ग? मला लाल किती वयाची, किती वय आहे तुझं?
लय मजेदार. अरे बाई.
हा हा टमाटरवर खुश होती ग तू.
लाल दुसरं काही नको, ते छान आहे ना.
लाल टमाटर.
Bye Pratiksha, good night.
Bye bye, see you, bye bye.
हा बाय कर, बाय कर.
चालले ते फिरायला चालले.
हा अशी.
तर ओके, मी हा ब्लॉग इथे सेंड करते. झोपायची वेळ झाली, मी एंड करायला विसरली होती म्हणून मी हा आत्ता करते. जर माझा व्हिडिओ तुम्हाला थोडासा जरी आवडला असेल तर प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या नवीन ब्लॉगसोबत. Okay, bye bye, good night.